श्री स्वामी समर्थ. देवघरात या देवतांची चित्रे आहेत का? अशांती आणि संघर्ष निर्माण करतात हे फोटो, तर आजच त्या फोटोंची दुरुस्ती करा, काढून ठेवा. कोणते आहेत ते फोटो जाणून घ्या. भैरव बाबाची मूर्ती किंवा चित्र. घरातील देवघरात काळभैरव, बटुक भैरव किंवा उग्र भैरव यांचे चित्र किंवा मूर्ती ठेवणे अशुभ ठरू शकते. भैरव दैवता उग्र रूपात असतात आणि त्यांची पूजा विशेष पद्धतीने करावी लागते. जर पूजा योग्य प्रकारे झाली नाही तर घरात अशांती आणि समस्या येऊ शकतात. उग्र रूपातील माता कालीमातेचे चित्र. उग्र रूप धारण केलेल्या कालीमाता, ज्यामध्ये त्या रक्तपान करत आहेत किंवा युद्धमुद्रेत आहेत, असे चित्र घराच्या देवघरात ठेवणे शुभ मानले जात नाही. हे चित्र अशांती, भीती आणि नकारात्मक ऊर्जा घरात आणू शकते. नरसिंह अवतारामधील उग्र मुद्रेतील चित्र. भगवान नरसिंह अवताराची उग्र मुद्रा, जिथे ते हिरण्यकश्यपूचा वध करत आहेत, असे चित्र देवघरात नसावे. हे चित्र कुटुंबात क्रोध, कलह आणि तणाव वाढवू शकते. शिवशंकराचे तांडव मुद्रेतील चित्र. भगवान शंकराचे रौद्र किंवा तांडव मुद्रेतील चित्र किंवा फ्रेम देवघरात ठेवू नये. हे चित्र कुटुंबात अस्थिरता आणि नकारात्मक ऊर्जा आणू शकते. महाभारतातील युद्धाचे चित्र. महाभारतातील युद्धाचे दृश्य किंवा श्रीकृष्णाने अर्जुनाला जे विराट रूप दाखवतानाचे चित्र घरात ठेवू नये. हे संघर्ष, क्लेश आणि मानसिक अशांती हे संघर्ष, क्लेश आणि मानसिक अशांतीला जन्म देऊ शकते. शनिदेवाची मूर्ती किंवा चित्र. घरातील पूजा स्थानावर शनिदेवाची मूर्ती किंवा चित्र ठेवू नये. शनिदेवाची पूजा विशेष पद्धतीने केली जाते आणि चुकीच्या पद्धतीने पूजा केल्यास शनिदेव रागावतो, त्यामुळे घरात नकारात्मकता पसरू शकते, नकारात्मक प्रभाव पडतो. पूर्वजांचे म्हणजेच पितरांचे फोटो. घरातील देवघरात पूर्वजांचे फोटो ठेवणे योग्य नाही, कारण शास्त्रानुसार पितृतर्पण आणि देवाची पूजा वेगवेगळ्या ठिकाणी करावी लागते.
या गोष्टी लक्षात ठेवा की देवघरात देवतांची खंडित मूर्ती, रडणारी मूर्ती, बुडत्या सूर्याचे किंवा पाण्यात बुडणाऱ्या देवाचे चित्र, क्रोधित हनुमानजींचे चित्र ठेवू नये. अशी चित्र किंवा फोटो मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जेवर परिणाम करू शकतात. या व्यतिरिक्त एकाच देवतेच्या दोन किंवा अधिक मूर्ती देवघरात ठेवल्यानेही विरोधाभास आणि ऊर्जेचे असंतुलन निर्माण होऊ शकतं. गडद काळ्या रंगाची मूर्ती आणि चित्रे देखील पूजाघरात ठेवू नयेत. जर पूजाघरात स्त्रिया देखील पूजा करत असतील तर हनुमानजीची मूर्ती ठेवणे शक्यतो टाळावे. त्यांची मूर्ती तुम्ही एखाद्या विशेष स्थानावर ठेवू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.